नमस्कार गाईस, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजेच मी कोकणी सोप्या 06. आणि आम्ही आता कुठे चाललोय तुम्हाला पण प्रश्न पडला असेल, पण आमच्या इकडे वनवा आलाय, बघू शकता तिकडे दिसतो तो वनवाच विझवायला जातोय आम्ही.
Where the shadows play, the wind hums songs at the break of day.
गाईच तुम्हाला दाखवतो वनवा कसा येतो ते. बाबा आले तिथं.
Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds.
चल चल धाव.
Moonlight spills the velvet dark,
Jairam भाऊ ओरडतायत.
etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
तो पाहू शकता तुम्ही वनवा कुठं आलाय,
Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon.
रस्त्याच्या पलीकडे बोलताय. इकडं आला असता तर वाटला.
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
सोहम
The dawn
चप्पल आहे आमचा.
Soham नाही, लालबो, लालबो आणि कोलबो.
paints gold on the mountain's crown, while rivers whisper truths as
पप्पा आलं ना तुझं?
गेलो
they flow down.
कुठं कुठं गेलं?
Their songs entwined with the trees that stand, knotted in time by nature's hand.
तिकडे गेला. चला आता टाल तोडायचे आहेत आणि बाहेर जायचं.
Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door.
काय करू, तिकडे उचलून टाकू इकडं.
The silence alive, yet sound in the arms of solitude I
आपण काहीच आले. तो बघा वनवा कसा दिसतोय, रापचिक एकदम.
हवाई फायर.
Oh,
बोले तो साल्टी गेली तरी चालेल, वनवा विझवायला जायचंच जायचा.
caught in the rhythm the stars and the moon.
अरे वनवा आला रे, ओय! आलं रे आलं.
Teach me the language of rustling leaves,
अरे चालत वर गण्या.
वनव्याचा तुम्हाला आवाज देताना येणार, पण कसा कडाकड
stories that
कडाकड सापाझप येतोय,
कडाकड आवाज येतोय.
of the breeze.
सापाझप.
वनव्याची स्पीड असेल ना 60 किलोमीटर प्रति हवर एवढी असेल.
वाटा दिसत नाही, वाटा काढतायत काळोखातनं.
आता सध्या
तो बघा वनवा कसा आलाय. आमच्या अजयदाच्या कलमात आलाय वाटतोय.
आम्ही धडपडत धडपडत येत आहोत आणि आता
अरे इकडं बंद करा, तिकडं जाऊ द्या.
आता आले.
इकडं एका साईड मारूया. हा गावात जरा हे कर असतात.
यांची तर फाटेत म्हणून आले
ती बघा तिथं.
फाटी पण
तिथं.
आले.
चांगली होती.
हो, म्हणूनच आली मी धावते. माती सारखा म्हणजे हात बनवून घेतला असता.
इकडं आला तर मस्त ह्याचं फाटी करपटवला ना मजा येईल.
टेस्ट मध्ये कडाका होईल. काय करूया माहितीये? ही दुसरी फाटी कुठं आहे?
ती बघा तिथे खाली.
हा एवढी फाटीच वाचवूया, बाकी जाऊन दे.
बाकी जाऊ दे मरू दे.
मग ही
जायलाच आता.
जा चालू दे, अरे लोकांना पडली नाही बाकीच्यांना.
आपण होता होता उभी.
चालत आला ना.
हा लावूया हा ना तो.
हा तेवढा बनवून घ्यायचा वाटला नाही आणली.
अरे एक काम कर, चालत चालत येत येऊ दे ना ते इथं.
चर्चा फुल चालू.
तिथं एक तास टाइम होता.
नाही
तिथनं आणायचा आपण, तिथनं आणायचं त्या.
हा, तिथनं जाऊन आणायला लागेल.
त्याला तिथनं घेऊन.
एखादा कोणतरी
काहीतरी निकारा घेऊन यायला पाहिजे.
जायला मोबाईल टाकशील ना तिथं वनवेत असलं तरी चालेल.
फाटी टाकूया वनव्यात.
जा घेऊन ये पेट्रोल इथं.
आगे आगे हा नाही.
थांब.
जाऊ दे या गावात तरी.
घेतला नाही फाटा चांगला ढोणूक.
काय करूया, हा एवढा बनवून ठेवूया.
फाटी तोडून हे तोडून घेतोय वनवा इजवायला टाल बघा. कुठं कुठलं? हो नको बोललो ना तुझा पप्पा.
कशाला नको बोललो, हे चांगलं असतं.
अरे हे घे तिकडं. थांबा जरा, तुम्हाला टालं तोडतो, नंतर व्हिडिओ दाखवतो. टालं तोडले, हे बघा टालं हातात घेऊन धावतोय.
अरे टाले बिले बोललो काय?
हे बघ हे घे.
टाला आहे बघू दे.
कोयती कोयती
कोयती ते हे दोन घेत आलं.
चालू घे हो.
एक हा
मोबाईल खिशात ठेव.
हो चालू घे चला.
मोबाईल बंद आहे रे.
इथं या माझ्या फाटी आहे इथं काय इथं जातो होता ना कोयती कुठं आहे चालला दे.
कुठे गेलं का नाही का? हो हे घे हे घे हे घे हे घे कोयती.
घे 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 कोयती कोयती घे. ये इकडे ये ये चालले का?
खाली गेला.
हे घे हे घे
वारा सुटलाय रे.
मसनाचा हात आला.
भगवंत आला मग एक म्हणा दे, एक मला दे. हा घे बघ.
अरे आमची सडेवाडी आली पुरी. काय रे, पुरी सडेवाडी आली आमची.
काढत गेला खाली.
हा आडवा करी जाय हवा तो.
पुढं बघा पुढं.
मारवत का नारळ भेटेल का तिथं?
पायला पाय मारतो मग.
मारता टाळे दे.
आपलं वायरमॅन साहेब ओमकार जाधव साहेब.
अरे काय आवडतंय
हे शोध पडला असता तर.
काय आवडणार आज आवडतंय.
पुढचा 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 तोंड कुठे वर तो जलते तिथे निघाला तोंड भेटणार तो पण वर नाही येत.
ए खतरो के खिलाडी. ओ तोंडाला भरपूर आहे. वनवा बोलते भाई, वनवा. हात बीत भाजलाय पोरानो माझा. लाल्या जोरात फटका देस. धर धर मोबाईल दाखव इकडे माझ्याकडे. धावत होतो तिकडे दाखव.
हा, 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 हा.
चालू चालू. खतरो के खिलाडी.
शाबास आमचे. हा हा, खालता घे, खालता घे, तो जाईल. चल चल चल, तो उडव.
कसं जाते बघ.
दे दोन.
प्लेअर मोठे प्लेअर आलेत मोठे.
हो रे, आम्ही मोठे आले.
हा दोन तुझ्या मेल्याने टालं नाही घेतली काय नाही वनवा इजवाय आलेत.
पुढे अजून पुढं.
अहो तोंडावर जाणार कुठे, इथं मध्ये जागाच बंद. हा काय तिथं वाढला.
हातात राहिली आहेत ना. चालू ना चालू.
चालत नाही.
करताय गेले कुठे इकडे आता?
टालं घे, टालं घे.
अरे इकडे इकडे. अरे हे जेवण टाका नाही यार.
ते बोंड आहे ना तिथं,
कुठे आहे? कुंभी आहे.
कुंभा आहे का?
वरने येते आहे वाटायचे.
बघा बाबा काय बोलतायत. वरने येतो आहे जवळ म्हणतो का मारी
टाला ना ए कोयतीवाला.
सिगरेट मार. वरनं येतो त्याला येतो.
काय विचारायला मला थोडं.
थोडासा काय रे? चल बस कर, बस कर, चल चालेल बस कर.
हा वरने काय
मारायचं. उतर मग आता खाली.
हा गेला असता सगळा खाली. आता गावात पण वाढलाय ना.
हा आता दिसतो एवढा मारायला पाहिजे तो.
हा उचलतोय तरी टाला दिली नाही. हे उलटा वारा द्याल त्याला भोसडच्या नो. अरे इथं आला ए ए इथे इथे, अरे इथे इथे राधे इकडे तू.
आलो मी.
तर मोबाईल
असं करतो व्हिडिओ याला.
उलटा मारा.
चल झाला तू आता घे.
बघा हा इकडे वर या. विजला विजला.
थोडासा.
तुझी बॅटरी आहे ना, बॅटरी दाखव.
बंद केलास कसा बास हो.
बंद गेला ना, चालूच आहे.
बघू शकता तुम्ही -40च्या तापमानात पण आमच्या तोंडावर घाम किती आहे बघू शकता तुम्ही.
हो हो आलं.
खाली जाऊया असं बोलत असेल. चला
खतरनाक ब्लॉग बनवतो.
तो तिकडे गेला असेल ना पुढं.
नाही
ह्याला सगळा पोकटवली त्याला.
बाबा कुठे गेलं?
पोकटवली त्याला.
बाबा कुठे गेलं?
पोपटवली बरोबर ते एकट्यातला केटूल उडून गेला ना.
ओ सावकाश. बघितलं किती कष्ट असतात आपल्या शेतकऱ्याला. वनवा विझवा, हे करा ते करा. तुमच्याकडे कधी वनवा गेला की कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कधी असे गेलेत का वनवा विझवायला,
कष्टच टाक, कष्टच टाक. दिसत नाही बाबा.
हे तुम्ही नक्की सांगा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी उघडा आहे.
लाईक होईल बाई तू या. कष्टच टाक, कष्टच टाक. कस्टमला या.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. धन्यवाद. आणि हा ब्लॉग इथे समाप्त. भेटूया आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये.
कष्ट.